नमस्कार, अ, मी योगेश साखळे, नामधारी सीड्स अ, बँगलोरतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अ, बीड अ, जिल्ह्यामध्ये अ, बेदरवाडी इथे आपण आज भेंडीचा अ, कार्यक्रम इथं घेतलेला आहे. तर आज आपण अ, इथे आपण अ, भेंडीविषयी आपल्या शेतकऱ्यांकडनं त्यांचं मत जाणून घेणार आहोत. त्यांनी आपली नामधारी सीडची एन एस सत्याहत्तर सत्याहत्तर हे वाण लागवड इथं केलेलं आहे. तर अ, आपण शेतकऱ्यांकडे जाऊ, शेतकऱ्यांचा परिचय घेऊ. नमस्कार, तुमचा परिचय आणि तुमचं हे सांगा.
नमस्कार. मी ईश्वर श्रीमंत आमटे, बेदरवाडी,
हं.
तालुका पाटोदा, जिल्हा बीड आहे. मी पंधरा गुंठे सत्याहत्तर सत्तरची लागवड केली.
लागवड केलेली आहे. तर अ, याची लागवडचं तुम्हाला हे सांगता येईल का, कोणत्या महिन्यामध्ये लागवड केली ही भेंडी?
पंधरा मेला लावलेली.
पंधरा मेला तुम्ही लागवड केलेली आहे. अ, आतापर्यंत किती तोडे झाले तिचे?
पंधरा पंधरा झाले.
पंधरा तोडे तुमचे आतापर्यंत झालेले. तर अ, कशी वाटली तुम्हाला भेंडी?
मी एकदम नंबर एक आहे आणि मार्केटला नंबर एक कलर आहे तिला, त्यामुळे गिऱ्हाईक ताबडतोब येते तिला.
कलर आहे, गिऱ्हाईक ताबडतोब येतं म्हणजे.
हो,
आणि बाकी अ, हे पिवळं देठ पिवळं पडणं वगैरे असला काही प्रकार, काही हं, बी वगैरे काही काळा पडण्याचा काही प्रकार, तसला काही प्रकार नाही,
बाकीच्यापेक्षा काही अडचणी नाही. तीन दिवस राहते तोडली तरी. नाही नाही, काय नाही, काय नाही. हां हां वाकडी येत नाही, एकदम ग्रीन कलरमुळे मार्केट जास्त आहे त्याला.
जास्त आहे.
हो
तर अ, आतापर्यंत तुमचे पंधरा तोडे झाले.
हो.
आता ह्या कंडिशनमध्ये तुम्ही आता तुमच्या प्लॉटला बघू शकता कसली फ्लॉवरिंग वगैरे कोणत्या स्टेजला आहे सगळं. तर अ, तुम्ही भेंडी ही लागवड केलेली आहे एन एस सत्याहत्तर सत्याहत्तर, तर इतर तुमच्या आजूबाजूचे ते शेतकरी समजा त्यांना काय सजेस्ट करशाल तुम्ही की ही भेंडी लागवड करायला पाहिजे की नाही पाहिजे?
हम्म. हम्म. शंभर टक्के हीच लावायला पाहिजे.
ही लावायला पाहिजे.
हो, विघ्नाला कमी परत व्हायरस कमी येतो,
तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता नामधारी सीडचं एन एस सत्याहत्तर सत्याहत्तर हे वाण आपल्या शेतकऱ्यांना इथं लागवड केलेलं आहे. अतिशय सुंदर वाण आहे. अं, भेंडी एकदम चकचकीत आणि अं, लुसलुशीत आहे. कवळी भेंडी एकदम मार्केटला एकदम चांगला उठाव आहे तिचा. आणि अं, कुठल्याही मार्केटला जाऊ द्या तुम्ही, वाशी मार्केट जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, भेंडीला चांगला उठाव आहे.
तोडायला पण चांगली.
त्याच्यामुळे मी अं, शेतकऱ्यांना सांगेल की तुम्ही या भेंडीची लागवड करा आणि भरघोस उत्पादन घ्या. आपल्यासोबत अं, राजुरी अं, येथील कृषी धन ॲग्रोचे ओनर आहेत, तर आपण त्यांच्याकडनंही जाणून घेऊ की त्यांना ही भेंडी कशी वाटली. नमस्कार, अं, काय वाटतं एन एस सत्याहत्तर सत्याहत्तरबद्दल?
नमस्कार. एन एस सत्याहत्तर सत्याहत्तर as compare to other variety ह्याची प- जे आहे चमक अ, पण चांगली आहे आणि वरचेवर दिवसेंदिवस शेतकऱ्यांची यासाठी मागणी पण वाढत चाललेली आहे.
वाढत चालली.
हो, आणि कम्पे as compare to other company की उत्पन्न पण चांगलं आहे, व बाकीचे पण गोष्टी रेजिस्टंट पॉवर ह्या त्या गोष्टी पण चांगल्या आहे.
हं. तर आज रोजी आपण इथं लाईव्ह प्लॉट बघतोय, वीस तोडे झाले आता, पंधरा वीस तोडे.
हम्म.
तर तुम्ही बघू शकता आज फ्लॉवरिंग वगैरे त्या कंडिशनमध्ये एवढा पाऊस वगैरे समजा.
हो हो.
आता ह्या भागामध्ये डोंगराळ भाग आहे, त्याच्यामुळे भ- भरपूर पाऊस आहे.
ढगाळ वातावरणाच्या हिशोबाने चांगला प्लॉट आहे.
हां, एकदम बेस्ट प्लॉट आहे. तर तुम्ही काय सजेस्ट करशाल शेतकऱ्यांना, मग लावायला पाहिजे की नाही पाहिजे? बरं, शंभर टक्के लावायला पाहिजे.
हो, शंभर टक्के. हो, एन एस सत्याहत्तर सत्याहत्तर लावायलाच पाहिजे. चांगली व्हरायटी आहे, उत्पादनासाठी पण चांगली आहे.
अं, परत एक विचारू शकतो तुम्हाला?
आपलं तोडताना खाज वगैरे काही येणं असला काही प्रकार होतो का?
नाही नाही, एवढा प्रॉब्लेम नाही होत.
तोडायला कशी आहे भेंडी?
थोडा एकदम नरम आहे, कटाकट कटाकट मोडत ती.
एकदम नरम आहे. तरी शेतकऱ्यांना भेंडी लावायला पाहिजे.
हो, शंभर टक्के लावाल.
एन एस सत्याहत्तर सत्याहत्तर भेंडी लावायला पाहिजे नामधारी,
एक वेळेस लावल्यानंतर त्याला परत सांगायची गरजच नाही, अजिबात नाही.
सांगायची गरज नाही. तर अं, बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आजपर्यंत आपण भरपूर असे इतर व्हरायटी आपण बघितले आहे, पण आज नामधारी नाही मार्केटमध्ये एक.